नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राशनकार्ड धारकांसाठी खुशखबर, नागरिकांना तांदळासोबत मिळणार या 9 वस्तू मोफत. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महागाईने लोकांचा जीवनमान कशा प्रकारे बिघडवला आहे हे सर्वांनाच माहिती आहे. असे असतानाही केंद्र सरकारने गरीब नागरिकांच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यामुळे शिधापत्रिका धारकांसह सर्वसामान्य जनतेच्या चेहऱ्यावर आनंदाची लकीर दिसेल. शिधापत्रिका धारकांना तांदळाव्यतिरिक्त किती वस्तू मिळणार? शिधापत्रिका योजनेअंतर्गत अनेक वर्षापासून तांदूळ, गहू, साखर आणि डाळींचा लाभ घेतला जात होता. परंतु आता या योजनेत केंद्र सरकारने मोठा बदल करून गरीब नागरिकांच्या कल्याणाची बाजू लक्षात घेतली आहे. यामुळे शिधापत्रिका धारकांना तांदळाव्यतिरिक्त आणखी 9 वस्तूचा लाभ मिळणार आहे. तर त्या 9 वस्तू कोणत्या आहेत जाणून घ्या. खाद्यतेल, साबण, पाककृती, गूळ, मीठ, फळे, भाज्या, धान्य आणि किराणा माल. शिधापत्रिका लाभार्थ्यांना मिळणाऱ्या सोयी बघा कोणत्या आहेत. जीवनावश्यक वस्तूंची सुरक्षितता, स्वस्त दरात मिळणाऱ्या वस्तू, पोषण आहारातील वाढ, भरपूर व स्वच्छ अन्नसाठा, घरगुती बजेट निश्चित करण्यास मदत, कुटुंबाची आर्थिक भिकेची चिंता कमी. तर मंडळी, पंतप्रधान मोदींचे गरिबांकडे लक्ष. देशाचे वर्तमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कायम गरिबांच्या कल्याणाकडे विशेष लक्ष दिले आहे. यापूर्वीच्या काळात देखील शिधापत्रिका योजनेद्वारे गरीब कुटुंबांना लाभ दिला गेला होता, परंतु आता या योजनेमध्येही बदल करून गरिबांच्या कल्याणाचा विचार केला गेला आहे. तांदळासह आणखी 9 वस्तूंचा लाभ मिळणार असल्याचे जाहीर केल्यानंतर अनेक गरीब कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंदाची लकीर दिसू लागली आहे. नवीन शिधापत्रिका अंमलबजावणी अशा परिस्थितीत आता गहू आणि तांदूळ सोबतच साखर, डाळी आणि खाद्यपदार्थ, तेल यासारख्या इतर महत्त्वाच्या वस्तूंचाही लाभ मोफत उपलब्ध होणार आहे. केंद्र सरकारकडून सर्व शिधापत्रिका धारकांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. याबद्दल अनेकांचे आभार व्यक्त होत आहे. शिधापत्रिका वाटपाची प्रक्रिया अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत रेशन कार्ड योजनेअंतर्गत गरीब व वंचित घटकांना प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. यासोबतच शिधापत्रिका 2011च्या जनगणनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लवकरच प्राप्त केली जाईल आणि 2023च्या निर्धारित लक्ष्यानुसार प्राप्त झालेल्या कागदपत्रांद्वारे सर्व विभाग समाविष्ट केले जातील. यामुळे योजनेचा लाभ अधिकाधिक गरीब नागरिकांपर्यंत पोहोचेल. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.